मित्रांनो, हे बघा, तुम्हाला आज एक ते पाच गिअर शिफ्टिंगसाठी मी व्हिडिओ बनवतो. तर हे बघा, पहिले गिअर लिव्हर न्यूट्रल करायचं, म्हणजे मध्यभागी आणायचं. गाडीचे इग्निशन ऑन झाला. आता ऑन झाल्यानंतर एक दोन सेकंदांनी तुम्हाला हे चाबी चालू करायची. आता फर्स्ट गिअर टाकताना मी न्यूट्रलमध्ये लेफ्ट साईड गिअर लिव्हर नेला आणि पुढच्या दिशेने गिअर लिव्हर नेला, म्हणजे फर्स्ट गिअर झाला. सेकंड गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये येऊन लेफ्ट साईड प्रेस करून मागे, हा सेकंड गिअर. त्याच्यानंतर थर्ड गिअर टाकताना न्यूट्रल पुढच्या दिशेने सरळ, न्यूट्रलच्या सरळ पुढे तिसरा गिअर आहे. चौथा गिअर टाकताना पण काय करायचे, न्यूट्रलमध्ये येऊन सरळ मागे ओढून घ्यायचे. म्हणजे तुम्हाला गिअर शिफ्टिंग करताना दोन स्टेपमध्ये गिअर शिफ्ट करायचे, न्यूट्रल आणि तिथून गिअर शिफ्टिंग करायचे. आता पाचवा गिअर टाकताना बघा, स्पीड जास्त पाहिजे, न्यूट्रलमध्ये गिअर लिव्हर आणून लगेच राईट साईड प्रेस करून पुढच्या दिशेने गिअर लिव्हर नेलं. म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने हे गिअर वाढवले मी, म्हणे म्हणजे एक ते पाच गिअर वाढवले. आता गिअर कमी करताना मी काय करणार, स्पीड जसा कमी होईल तसे तसे गिअर कमी करणार. तर हे बघा, पाचव्या गिअरमधून मी चौथा गिअर टाकताना न्यूट्रलमध्ये येऊन सरळ मागे ओढणार, लगेच चौथ्यातून तिसरा गिअर करताना न्यूट्रलमध्ये येऊन सरळ पुढे नेणार गिअर लिव्हर, तिसऱ्यातून न्यूट्रलमध्ये येणार आणि लेफ्ट साईड प्रेस करणार आणि दुसरा गिअर टाकणार, बरोबर. आता फर्स्ट गिअर टाकताना काय करणार मी, gear lever left side press करणार आणि सरळ पुढे नेणार, असा फर्स्ट गिअर होत असतो. अशा प्रकारे तुम्हाला गिअर शिफ्टिंग करायची आहे. न्यूट्रलमध्ये एक सेकंद स्टॉप करून तिथून गिअर शिफ्ट करायचे आहे कोणत्या दिशेला, तरच योग्य गिअर शिफ्ट होतो. धन्यवाद.